श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे होळी. तर बघा, होळीच्या दिवशी आपण अशा काही गोष्टी आहेत की त्या चुकूनसुद्धा करायच्या नाहीत, नाहीतर याचे परिणाम मात्र आपल्याला भोगावेच लागतील. अनेक संकटांचा सामना देखील करावा लागेल, सतत आर्थिक अडचणींचा देखील सामना करावा लागेल. तर बघा, कोणत्या आहेत त्या गोष्टी ते तर आपण पाहणारच आहोत, पण होळीमध्ये नारळ टाकताना आपल्याला असे दोन शब्द बोलायचे आहेत जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर होतील, घरात सुखसमृद्धी येईल आणि आपल्या जीवनामध्ये आपण कोणते जर काम हाती घेतले तर अगदी निर्विघ्नपणे पार पडेल, आपल्या हाती भरभरून यश येईल, असे हे प्रभावशाली दोन शब्द आहेत. तसेच या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे देखील आपण पाहणार आहोत. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे होळी दहन तेरा मार्चलाच केले जाईल. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होळी दहनाचा शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे होळी दहनासाठी एकूण एक तास चाळीस मिनिटं आहेत. तर दुसऱ्या दिवशी चौदा मार्च रोजी रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जाईल. होळी दहनाच्या दिवशी तर आता काय करावे? होळी दहनाच्या दिवशी सकाळी सर्वात आधी होळीची पूजा करण्याची प्रथा आहे. ही पूजा नेहमी शुभ मुहूर्तावर करा. या दिवशी व्रत किंवा उपवास देखील करता येते. तसेच होळीच्या दिवशी घराच्या उत्तरेकडील दिशेला तुपाचा दिवा देखील लावायला पाहिजे. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की असे केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरी, तीळ, शेणाचे गोळे, तांदळाचे दाणे, साखर आणि गव्हाचे दाणे वापरा. पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती प्रदक्षिणा मारा. त्यानंतर मग होळी जाळून टाका. या दिवशी गरिबांना दान करा, कारण होळीच्या दिवशी दान करणे शुभ असते. होळी दहनाच्या दिवशी कोणत्या गोष्टी दान करू नयेत? होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणालाही पैसे उधार देऊ नका असं शास्त्रात सांगितलेलं आहे. या दिवशी जो कोणी कर्ज देतो त्याच्या घरी येणारे आशीर्वाद थांबतात. होळी दहनाची पूजा करताना काळे किंवा पांढरे कपडे अजिबातच घालू नका. पूजेदरम्यान हा रंग परिधान करणे अशुभ मानले जाते. होळी दहनाच्या पूजेदरम्यान महिलांनी चुकूनही केस बांधू नयेत. मोकळ्या केसांनी होळीची पूजा करा. होळी दहनाच्या रात्री रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. या दिवशी काळ्या जादूचा धोका जास्त असतो. नवविवाहित महिलेने तिच्या सासरच्या घरात पहिल्या होळीला किंवा होळी दहनाचा अग्नी पाहू नये, हे देखील खूप अशुभ मानले जाते.
होळीच्या दिवशी आवर्जून आपण या गोष्टी करणं गरजेचं आहे. घरात, दुकान आणि कामाच्या ठिकाणी दृष्ट काढून होलिकेत जाळणे खूप फायदेशीर ठरतं. भय आणि ऋणातून मुक्ती होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचे पठण करणे लाभदायक आहे. होलिका दहनानंतर जळत्या अग्नीत नारळ टाकल्याने कामातील अडथळे दूर होतात. जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनानंतर जी उरलेली समजा राख असते तर ती ज्या ठिकाणी समजा तो आजारी व्यक्ती झोपतो त्या ठिकाणी ती राख शिंपडा. यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, विडा आणि सुपारी अर्पण करा. घरगुती त्रासापासून मुक्ती आणि सुखशांतीसाठी होलिकेच्या अग्नीत जवाचे पीठ अर्पण करा. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालात बांधून आपल्या तिजोरीत ठेवल्याने आपला जो काही वायफळ खर्च आहे तो थांबतो. वैवाहिक जीवनात शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे वस्त्र पसरून मूग, हरभरा डाळ, तांदूळ, गहू, मसूर, काळी उडीद आणि तीळ यांच्या ढिगाऱ्यावर नवघ नवग्रह यंत्र स्थापित करा. यानंतर कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून पूजा करा. होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगाला सुपारी आणि हळद अर्पण करा आणि न वळता घरी या. दुसऱ्या दिवशी हाच प्रयोग करा. होलिका दहनाच्या दिवशी होलिकेत स्वतःवरून काढलेले उटणे जाळल्याने नकारात्मक ऊर्जा जी काही समजा आपल्यामध्ये दोष वगैरे असतात ते दूर होतात. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणात जवस, आरसी आणि कुश मिसळून लहान उपला बनवून घराच्या मुख्य दरवाजावर टांगा. होलिका दहनाच्या रात्री तंगर कांगजखा केसरला क्ली कामदेवाय फट स्वाहा या मंत्राने ऊर्जा देऊन त्यात अबीर किंवा गुलाल मिसळून एखाद्याच्या डोक्यावर ओतल्यास त्यावर वंश होतो. होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्ती वाढते. होलिका दहनाच्या रात्री एकवीस गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यास व्यवसायात लाभ होतो. कर्जाची रक्कम परत मिळविण्यासाठी होलिका दहन स्थळावर हिरवा गुलाल शिंपडून त्याचे नाव डाळिंबाच्या लाकडाने लिहून पैसे परत करण्याची विनंती केल्यास देखील आपल्याला याचा खूप फायदा होतो. होळीच्या रात्री बारा वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून सात प्रदक्षिणा केल्याने सर्व अडथळे दूर होतात. होळी पेटवताना गोमती चक्र, कवड्या आणि बताशे स्वतःवरून ओवाळून फेकल्याने जीवनातील प्रत्येक अडथळा देखील आपला दूर होतो. होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लाल गुलाल शिंपडा, पिठाच्या दिव्यात थोडं मोहरीचं तेल टाका आणि हे जाळून टाका. समस्या सोडवण्यासाठी प्रार्थना करा. आता बघा, कमलगट्ट्याची माळ घेऊन ओम महालक्ष्मी नम या मंत्राचा जप करा. होलिकाजवळ देशी तुपाचा दिवा लावा आणि आर्थिक समृद्धीसाठी प्रार्थना करा. मुठभर पिवळी मोहरी, एक लवंग, काळे तीळ, तुरटीचा छोटा तुकडा आणि एक कोरडे खोबरे घेऊन ते उलटे करून होलिकेत जाळावं. त्यामुळे घरात आजारी व्यक्ती जर असेल तर तो बरा होतो. होलिकेच्या रात्री लाल चंदनाच्या माळाने त्याचे नाव घेताना ओम कामदेवाय विघ्नहे पुष्पवनाय धीमहि तन्नो अनंग प्रचोदयात या मंत्राचा जप करा. होलिकेत सुके नारळ आणि तांब्याचे पैसे घराच्या किंवा दुकानाच्या चारही कोपऱ्यात सात वेळा फिरवा. त्यामुळे कोणतेही संकट कोसळणार नाही.
होलिका दहनात देशी तुपात भिजवलेल्या दोन लवंगा, एक बतासा, एक सुपारी अर्पण करा. दुसऱ्या दिवशी ते भस्म तेथे आणून अंगावर घासून स्नान करावं. त्यामुळे देखील आपल्याला खूप फायदा होतो. तर बघा, मुलाला जर काही त्रास होत असेल, समजा बोलण्याला त्रास होत असेल तर सुका कांदा, लसूण, हिरवे लिंबू होलिकेत टाकावं. कितीही कष्ट केलं तरीही जर समजा आपल्याला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर होळीच्या दिवशी पाच पैसे लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. यामुळे बघा जीवनातील आर्थिक अडचणी दूर होतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीच्या दिवशी आता बघा, होली दहन स्थळावर पैसे परत न करणाऱ्या व्यक्तीचे नाव जमिनीवर डाळिंबाच्या लाकडाने त्रिकोणाच्या आत लिहा आणि हिरवा रंग शिंपडा. त्यामुळे तुम्हाला ते पैसे परत आणून मिळतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.